आपण बघत आहात akp news marathi, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news marathi.
रविवार दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील पंचवटीतील गोदावरी हॉटेल येथे ज्येष्ठ पत्रकार संतोष जाधव व त्यांचे सहकारी यांच्या अध्यक्षतेखाली जनकल्याण मराठी पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली. या संघाच्या स्थापनेसाठी आणि भविष्यातील दिशादर्शक धोरणांवर चर्चा करण्यासाठी विशेष विचार विनिमय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या ऐतिहासिक बैठकीला नाशिक जिल्ह्यातील विविध भागातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सटाणा, दिंडोरी, निफाड, इगतपुरी आणि नाशिक येथून आलेल्या पत्रकारांनी या नव्या संघटनेबद्दल आपला आनंद आणि आशा व्यक्त केल्या. या बैठकीदरम्यान संतोष जाधव साहेब व त्यांच्या सहकाऱ्यांनी नव्याने स्थापन झालेल्या पत्रकार संघाच्या ध्येय धोरणांविषयी माहिती दिली. पत्रकारांचे हक्क, सुरक्षितता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पत्रकारितेतील मूल्य आणि समाजाच्या भल्यासाठी पत्रकारांची भूमिका यावर विशेष भर देण्यात आला. बैठकीच्या वेळी मान्यवर पत्रकारांनी आपले विचार मांडले. त्यामध्ये पत्रकार देवीदास बैरागी, दानी akp न्यूजचे अनवर खान पठाण, महिला पत्रकार बंटी जाधव, प्रकाश बागुल यांनी आपल्या मनोगतातून नव्या पत्रकार संघटनेच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. पत्रकारांसाठी हा नवा मंच सक्षमपणे काम करेल असे मत सर्व पत्रकारांनी व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार संतोष जाधव यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या पत्रकारितेतील योगदानाबद्दल आणि नवीन संघटनेच्या स्थापनेसाठी घेतलेल्या पुढाकाराबद्दल उपस्थित पत्रकारांनी त्यांचे अभिनंदन केले. बैठकीच्या शेवटी सर्व पत्रकारांनी स्नेह भोजनाचा आनंद घेतला आणि पुढील बैठकीबाबत चर्चा करण्यात आली. नव्या संघटनेची कार्यप्रणाली, सदस्य नोंदणी आणि भविष्यातील उपक्रमांसाठी लवकर नियोजन करण्यात येईल असे सांगण्यात आले. जनकल्याण मराठी पत्रकार संघ हा पत्रकारांच्या हक्कांसाठी आणि सामाजिक उत्तरदायित्व जोपासण्यासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. हा संघ पत्रकारांसाठी न्याय आणि पारदर्शकतेचा आवाज बनेल असा विश्वास सर्व पत्रकारांनी व्यक्त केला. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.